कुडूसचा भाग आहे हा आणि ही खाजगी मालमत्ता आहे, परंतु जी इथली परिस्थिती आहे एकंदरीत खूप सुंदर आहे. आणि आपण पाहू शकता हा म्हणजे रस्ता हा पूर्ण म्हणजे जंगलातली पायवाटप्रमाणे वाटतंय असं पूर्ण सुंदर वातावरण, खडकाळ जागा आहे आणि आजूबाजूला असलेलं कुडूस शहर पटकन कोणाच्या लक्षात येणार नाही. इथे आल्यानंतर असं वाटतं की हा वेगळाच वातावरण आहे, पूर्ण जंगलातला भाग असं वाटतंय जसं काय हा पूर्ण परिसर सुंदर नॅचरल म्हणजे वातावरण लाभलेला हा परिसर. पावसात हिरवगार झालेला आहे, उन्हाळ्यात मात्र पूर्ण गवत सुकून गेल्यानंतर म्हणजे रखरखीत दिसतंय. पण हा आता हिरवागार निसर्ग पाहून आणि इथले काही पशुपक्षी, मी आवाज ऐकला मगाशी, जो शहरामध्ये कमी आवाज येत होता पशुपक्ष्यांचा, चिमण्यांचा आवाज सुंदर येतो, आपण ऐकू शकता या ठिकाणी. सुंदर असं वातावरण, अगदी कुडूस शहराला लागून असलेला हा भाग. बहुतेक कुडूसमधल्या लोकांना सुद्धा हा परिसर माहिती नसेल, म्हणून मी हा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खूप सुंदर परिसर आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर एक टुरिस्ट पॉईंटसारखा आहे, परंतु एक खाजगी मालमत्ता आहे, त्यांच्या परमिशनशिवाय कोणी जाऊ नये.